श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या तेरा जानेवारीला आलेली आहे भोगी. तर आपल्याला उद्या भोगीच्या दिवशी एक अतिशय महत्त्वाची आणि प्रभावी वस्तू आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे. तर कोणती वस्तू अर्पण करायची आहे आपण तीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज तर बघा, आजकालच्या काळात भारतातील तुळशीचं महत्त्व कोणालाही सांगायची गरज नाही, परंतु तुळस म्हणजे पवित्रता, शांती आणि सृजनशीलतेचं प्रतीक. भोगीचा सण म्हणजे जुन्या गोष्टींना निरोप देऊन सकारात्मक ऊर्जा आणि ऐश्वर्याचं स्वागत करण्या करण्याचा विशेष विशेष सण क्षण आज आपण या तुळशी जाणून घेणार आहोत. तुळशीला कोणती वस्तू अर्पण करावी आणि कधी करावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि धनसमृद्धी आणि आरोग्याचा वास हा कायम राहील. तुळस तुळशी पूजनाचं महत्त्व, तुळशीला फक्त पूजा करण्यामागचंच वैज्ञानिक आणि आध्यात्मिक तत्व आणि भोगीच्या दिवशी या विशिष्ट वस्तू अर्पण केल्यामुळे होणारे परिणाम यांची खूप सविस्तर चर्चा आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुळस आणि तिचं आध्यात्मिक महत्त्व म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये तुळस ही केवळ एक झाडच नाही, तर ती देवी माता लक्ष्मी स्वरूप मानली जाते. तुळशीसह प्रत्येक घराचं अंगण शुभ शक्तींनी भरलेलं असतं. तुळस ही विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेशी यांच्या कृपेशी जोडणारा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. त्याचबरोबर यामधील आरोग्य तुळ आता तुळशीचं महत्त्व बघा, यामधील आरोग्यासाठी उपयुक्त औषधी गुण व्यक्तिगत जीवनात शांती टिकू टिकून ठेवत असतात. तुळस सकारात्मक ऊर्जा घरात आकर्षित करते आणि नकारात्मकतेचं नकारात्मक ऊर्जेला दूर करते. जिथं तुळशी मातेचं पूजन केलं जातं तिथे धन, आरोग्य आणि समृद्धी कायम त्या घरामध्ये नांदत असते. भोगीच्या दिवशी तुळशी मातेची पूजा केल्याने जुनी नकारात्मक ऊर्जा दूर जाते आणि माता लक्ष्मी चा आशीर्वाद आपल्यावरती अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबावरती राहत असतो. भोगीच्या दिवशी पूजेसाठी तुळशी पूजेसाठी का महत्त्वाची आहे? तर भोगी म्हणजे नकारात्मकतेचा अंत करणारा सण. या संधिकाळात तुळशीला पूजण्याची ही जुनी परंपरा समृद्ध वातावरण तयार करण्यासाठी आहे. तर कोणती वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे, को कोणत्या वेळेमध्ये करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर तुळशी तुळशी माता ही पंचमहाभूताशी जोडली गेली आहे. पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश. त्यामुळे तिचा आशीर्वाद ही पाचही घटकांवरती सकारात्मक प्रभाव टाकत असतो. भोगीच्या दिवशी तुळस पूजल्याने आपलं घर लक्ष्मीमय होतं आणि धन, आरोग्य तथा ऐश्वर्याचा वास आपल्या घरामध्ये कायम अखंड स्वरूपात राहतो. भोगीच्या दिवशी तुळशीला या वस्तू अर्पण करा. तर आता मी तुम्हाला ज्या चार वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुमच्याकडे घरामध्ये असेल ती वस्तू तुम्ही तुळशी मातेला अर्पण करू शकता. तर सर्वात पहिली वस्तू आहे बघा, भोगीच्या दिवशी तुळशीला काळे तीळ अर्पण करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तीळ हे शुद्धतेचं प्रतीक आहे आणि तुळशीला याच तुळशीला हे काळे तीळ अर्पण केल्याने घरातील वातावरण शुद्ध आणि शांत होतं. आता तीळ जाळल्याने किंवा अर्पण केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुळशीच्या माध्यमातून आरोग्याची सुधारणा देखील आरोग्याची सुधारणा वाढण्याची देखील शक्यता असते. तुळशीच्या माध्यमातून आरोग्य सुधारण्याची शक्यता वाढते. आता दुसरी वस्तू म्हणजे गूळ. आता गूळ म्हणजे गोडवा, प्रेम आणि आनंदाचं प्रतीक. भोगीच्या काळात तुळशीला गूळ अर्पण करून आपण आपल्या जीवनात एक गोडवा आणि गोडवा निर्माण करू शकतो. त्याचबरोबर घरातील नातेसंबंध गोड होतात. धनप्राप्तीसाठी आपल्याला नवनवीन मार्ग देखील खुले होत जातात. आता तिसरी वस्तू म्हणजे हळदी कुंकू. तर हळद आणि कुंकू हे लक्ष्मी देवीचं प्रतीक आहे. भोगीच्या दिवशी तुळशीला हळद कुंकू अर्पण करणं म्हणजे संपूर्ण कुटुंबावरती माता लक्ष्मी देवीचा आशीर्वाद स्थापित करणं देखील मानलं जातं. घरात संपत्ती टिकून राहते यामुळे. आता हे कुंकू अर्पण करण्याचे फायदे काय आहे बघा. तर घरात संपत्ती, सुख संपत्ती टिकून राहते, स्त्रियांच्या आरोग्यात सुधारणा होते. त्यामुळे आपल्याला आवर्जून हळदी कुंकू थोडंसं आपल्याला अर्पण करायचं आहे. आता चौथी वस्तू म्हणजे नारळ. नारळ म्हणजे शुद्धतेचं प्रतीक. आता तुळशीला हे अर्पण केल्याने घरातून अडचणी दूर होतात आणि नवनवीन संधी आपल्याला उपलब्ध होऊ लागतात. आपल्याकडे नवनवीन संधी यायला सुरुवात होते. आता नारळ अर्पण करण्याचे फायदे तर धनप्राप्ती आणि व्यवसायातील अडचणी दूर होतात. यामुळे नवीन घर बांधण्यासाठीचा आपल्याला आशीर्वाद तुळशी मातेकडून प्राप्त होत असतो.
तर तुळशीला पूजेसाठी तुळशीची स्वच्छता करा, तुळशीभोवती स्वच्छता करा, तिच्या मुळांना स्वच्छ पाण्याने अभिषेक करा, फूल आणि रोषणाई सुगंधी फुलांनी तुळशीला सजवा, दिवा लावून वातावरण तयार करा आणि तीळ, गूळ, नारळ आणि हळद कुंकू यांचा शुभ यांचा योग्य तो वापर करून पूजेसाठी आपल्याला वापरायची आहे. तर आपल्याला आता या वस्तू अर्पण करताना कोणता कोणता मंत्र पठण करायचा आहे बघा. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. ज्यांना मंत्र शक्य होत नसेल, येत नसेल त्यांनी जय माता लक्ष्मी या मंत्राचं देखील पठण करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या तुळशी मातेला आपल्याला उद्या भोगीच्या दिवशी सकाळी या वस्तू अर्पण करायच्या आहे आणि तुळशीला या वस्तू अर्पण केल्याने होणारे फायदे देखील खूप सांगितले गेले आहे. तुळशीला ही विशेष वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आनंदमय वातावरण आणि माता लक्ष्मीचा वास राहतो. एकत्रित तुळशी तुळशी पूजा म्हणजे जीवनाच्या सकारात्मक दिशेने आधार आपल्याला मिळत असतो. या भोगीच्या दिवशी तुळशीला या वस्तू अर्पण करून तुम्ही तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि नवीन ऊर्जा देखील प्राप्त करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या वस्तू आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशीला अर्पण करायच्या आहे. तर च्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून एक लाईक आणि सबस्क्राईब आवर्जून करत जावा. पर परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.